माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लास्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहे. हे घडू नये म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोल संदेश यातून दिला आहे.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात पाहतात तर एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली आहे. ते सर्व तिच्या जवळ जातात आणि त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ अन भाजीपाला, चपला, कपडे, साबण, काय काय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे, आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
अव, त्यो सर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
ते समदे कॅरीबॅग गटारीत अडकतात, समजा नाला तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी दुधाची हरणी.
आता तिला काय झालं?
अव, माझी दुधाची हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? तिनं प्लास्टिकच्या कॅरी बॅगा चारागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण चढवलं. तिचं बिचारं रडकू रड रड रडलं, त्या लेकराचं दुधा वाचून अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिक कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतं मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
अहो, सरकारने काढला आदेश, प्लॅस्टिक नका वापरू हे त्यातील विशेष, सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर राय. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही पेपरात आलं तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालंय तरी काय समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडले बिचारी 2000 कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फारच वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धिक नाही वाचलं.
प्लास्टिक प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरं बाळं खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येईल कसं? कशी मिळते खंडीभर कणस? म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच. काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजारला जाशील का नाही?
व्हय व्हय, पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजारला जायचं हाय, मले बाजारला जायचं बाई. चला चला बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. चला चला बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला.
कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.
धन्यवाद.